स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. 2-3 दिवस झाले मी काही व्हिडिओ वगैरे शूट करत नव्हते, कारण की व्हिडिओ वगैरे शूट करण्याचा मूडच नव्हता. पण आजपासून म्हटलं चला पुन्हा पहिल्यासारखे व्हिडिओ शूट करूया, जे रेग्युलर रुटीन असेल ते, कारण की सध्या बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर वगैरे जात नाही. आणि आता या ठिकाणी माझा स्वयंपाक जवळजवळ अर्धा झालेला आहे आणि मग म्हटलं चला तो तुमच्यासोबत शेअर करूया. तर इकडे कढई ठेवलेली आहे गरम करायला, इकडे गुळवणी बनवून झालेलं आहे माझं, इकडे पुरण वाटून झाले म्हणजे डाळ वाटून पुरण बनवून घेतलेलं आहे. इकडे भज्यासाठी पीठ वगैरे काढून त्याच्यामध्ये जे जे आपण भज्यासाठी टाकतो ते सगळं टाकलेलं आहे. कांदा वगैरे कट करून टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, ओवा टाकलेला आहे आणि अजून जे जे हळद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी टाकून ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे बघू शकता जी मसाल्यासाठी आपण डाळ घेतो वाटायला, ती डाळ घेतलेली आहे बाजूला काढून. म्हणजे आपण जे सार बनवतो, म्हणजे आमच्या इकडं सार म्हणतात, बरं प्रत्येक भागात वेगवेगळं काही बोलत असतील, आमच्या इकडं सार म्हणतात, काही ठिकाणी आमटी वगैरे बोलतात. तर सारासाठी या ठिकाणी डाळ काढून घेतलेली आहे. इकडे लसूण घेतलेला आहे सोलायला. लसूण नेहमी माझ्याकडे सोललेला असतो, पण आता सध्या मी घराची साफसफाई करत होते 2-3 दिवस, त्याच्यामुळं लसूण वगैरे काय सोलून ठेवलेला नव्हता, आता तो पण सोलायला लागणार आहे. आणि विहानचे बाबा अजून ऑफिसवरून आलेले नाहीत आणि विहानला पुरणाची पोळी खूप म्हणजे खूप आवडते आणि तो मला सारखा म्हणायचा, आई तू पुरणाची पोळी बनवत नाही बनवत नाही, तर बनव ना. मग म्हटलं आता विहानचे बाबा ऑफिसवरून येतात उशिरा, 8:30 8:45 वगैरे होतात त्यांना कधी कधी ट्रॅफिकमुळं. मग म्हटलं ते आल्यानंतर कधी बनवणार. आणि तसंही मला पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागत नाही. मग त्या दोघांना आधी मी पूर्ण म्हणजे असं खाऊ पिऊ घातलं आणि खाऊ पिऊ घातल्यानंतर या ठिकाणी मी पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घातला, जेणेकरून मग बाळ रडणार नाही आणि विहान पण त्रास देणार नाही. त्याच्यामुळे त्यांना पोटभर जेवू घातलं आणि त्याच्यानंतर मी हे करून घेतलं. आणि हे करताना खरं तर मी व्हिडिओ शूट करणार होते, पण म्हटलं जर व्हिडिओ शूट करत बसले तर मग काय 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 म्हटलं जर व्हिडिओ शूट करत बसले तर स्वयंपाक तसाच राहील, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ शूट केला नाही.
हे भरलं सगळं. हे काय? आणि मला थोडं पुरण
बघू, हां धरा,
मला.
आकर आकर. आज दोघांचं पण आवरायचं राहिले. तर बाळा खा आणि जा, दादा दादा दीदीला आवाज दे. विहानला सांगितलं की तुला पुरणपोळी खायची ना, मग तू दीदीला बाळाला सांभाळायचं, तर तो तिला छान सांभाळतोय. काय ते नको, मी तुला पोळी बनवून देते. बघ पीठ पण मळून झाले, आता याच्यावरती झाकण ठेवते जेणेकरून पीठ छान भिजेल तिकडे मसाला वाटेपर्यंत. तर पुरणपोळीचा व्हिडिओ मी बऱ्याच वेळा बनवलेला आहे, बऱ्याच जणांनी बघितला असेल. काय ग? ओ हो, लागलं तुला?
आई काय?
भाऊ झाला?
आई काय?
आलंय आलं. तर या ठिकाणी पुरण आणि चपातीचं पीठ, त्याच्यानंतर हे आपण म्हणतो येळवणी, म्हणजे पाणी जास्त सारासाठी लागतं ते, हे जे पाणी आहे ते पण काढून ठेवलेलं आहे. काय ग दिद्या? तर आता कांदा वगैरे ते सगळं भाजून घेते, मसाला काढून घेते. हे सगळं इकडं. काय सोना? किचन. हा देते देते, धर. दादा दीदीला प्रेमाने आवाज दे, मग ती येईल तिकडं.
यशस्वी इकडे ये.
तिला फिरव, त्याच्यावरती फिरव बरं तिला जरा वेळ. मग झालं, मी तुम्हाला जेवायला देते लगेच. हा जेवायचे ना? हा जा जा बस दादा शेजारी बस जा. दादा घे रे बाबू तिला.
बस. असं कर, असं कर.
माझं आवरलं, तुमच्या दोघांचं मी आवरते. हा खेळा. चला तर आता मी पूर्ण मसाला वगैरे काढून घेते आणि स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर परत पॉसिबल झालं तर ब्लॉग कंटिन्यू करते. कारण की जर व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर बाळ वगैरे रडलं तर स्वयंपाक करायचा राहील, त्याच्यामुळे मी नंतर बोलते. या ठिकाणी आता मी खोबरं कट करून घेतलेलं आहे आणि खोबरं कट करताना एकदम पातळ पातळ केलेलं आहे, जेणेकरून मिक्सरचं भांडं मग खराब होत नाही. नाही तर जाड जाड खोबऱ्याचे तुकडे कट केले ना मग मिक्सरच्या भांड्यात फिरवताना मिक्सरच्या भांड्यातलं आतलं जे ब्लेड असतं ना ते खराब होतं. आणि हे जे खोबरं आहे असं एकदम लालसर असं भाजून घ्यायचं आहे. तर आता ही प्रोसेस सगळ्यांनाच माहीत आहे, पण मी बनवत होते तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून ज्यांना कुणाला सार बनवताना काही गोष्टी माहीत नसेल तर त्यांच्यासाठी नक्की त्याचा फायदा होईल. तर आता मी हे भाजून घेते, लसूण पण सोलून घेतलेलं आहे आणि इकडे आलं लसूण वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता खोबरं छान भाजून घेतल्यानंतर ते याच्यामध्ये टाकणार आहे थंड झाल्यानंतर, आणि मग मिक्सरवरती हे बारीक करून घेणार आहे. गरम गरम कधीही मिक्सरला कुठलाच मसाला गरम बारीक करायचा नाही. चला तर आता मी हे पटकन करून घेते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. हे का बारीक कर, भजी बनवायची आहे त्याच्यामध्ये थोडीशी पेस्ट टाकायची आहे, त्याच्यामुळं खोबरं टाकायच्या आधी मी 1-2 वेळा हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यातून मग अर्धा चमचाभर मी ते भजी बनवण्यासाठी टाकणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यात खोबरं घालून परत वाटून मग ते सारासाठी वापरणार आहे. त्याने आपला वेळ खूप वाचतो. नाही तर मग यशू वाजू नको, यशस्वी वाजवू नको.
नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण भजी वगैरे बनवताना त्याच्यासाठी एवढं एवढं लसूण वाटायचं म्हटलं तर ते मिक्सरला व्यवस्थित फिरत पण नाही. त्याच्यामुळे जेव्हा आपण आता पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्यावेळेस मी तरी अशीच ट्रिक वापरते, जेणेकरून याच्यात क्वांटिटी जास्त असते, फक्त खोबरं नाही टाकत म्हणून मग ते भजीसाठी पण वापरता येतं. चला तर मग मी आता हे बारीक करून घेते आणि त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करते. तर इकडं आलं लसूण आणि खोबरं वाटून झालेलं आहे. इकडं कांदा परतायला ठेवला आहे आणि हे सगळं वाटत असतानाच इकडं तवा गरम करायला ठेवला होता, जेणेकरून वेळ वाचतो खूप आणि पटकन झटपट स्वयंपाक होतो. तर या ठिकाणी आता चपातीचं पीठ पण भिजलं, याला छान तेलाने परत एकदा मळून घेते आणि इकडे पटकन पुरणपोळ्या करायला घेते, कारण की विहानला आणि यशस्वीला खाऊ घालून बराच वेळ झालेला आहे आणि त्यांना जर परत भूक लागली तर मग ते राहिलेला स्वयंपाक दोघं पण करून द्यायचे नाही. येतील येतील थोड्या वेळाने येतील बाबा.
आई, बाबा काय खाणार?
नाही आवडत पोळी, बाबांसाठी चपाती बनवल.
पोळी खाईन का बाबा?
हां, एक पोळी बनवल ना बाबांसाठी आणि बाकीचे चपाती.
पोळी खाईन का?
विहानच्या बाबांना अजिबात पुरणाची पोळी आवडत नाही, एखादी खातात पण त्यांना सार भात खूप आवडतो. त्याच्यामुळे एवढं सगळं करून म्हणजे फक्त मुलांसाठी नाही तर त्यांच्यासाठी पण होतं, म्हणजे सार भात त्यांना आवडतो त्याच्यामुळं. आणि जरी घरात एखाद्या व्यक्तीला पुरणपोळी आवडत नसली तर मग सण वगैरे असल्यावर पुरणपोळी करायचीच नाही असं मी करत नाही, कारण देवाला पण नैवेद्य दाखवायचाच असतो आणि आज काही सण नाही आहे, पण माझ्या विहानला पुरणपोळी खूप आवडते, त्याच्यामुळे मी आठवड्यातून किंवा 15 दिवसातून पुरणपोळी करतच असते. होतो थोडासा त्रास स्वतःला बाळ सांभाळून त्याला करून खाऊ घालताना,
तिथे सण आहे ना, आज सण आहे ना आई पुरणपोळीचा.
पण शेवटी मुलांना आपण करून नाही देणार तर कोण करून देणार, त्याच्यामुळं मग त्रास झाला तरी करत असते. काय ग दीदी?
आई यशस्वीनी सुरू केली.
तर या ठिकाणी तेलाचा हात लावून पीठ छान असं परत मळून घेतलेलं आहे आणि असं केल्याने पोळ्या खूप अशा सॉफ्ट होतात. चला तर आता पोळ्या करून घेते. कांदा एकदम असा लालसर भाजायचा आहे, त्याच्यामुळं मग आपली मसाला चांगला झाला ना तर साराला चव पण चांगली येते. या या विहानला अशी खरपूस पोळी आवडते, त्याच्यामुळे थोडीशी आवाज दे, आवाज दे. या या. तर या ठिकाणी मी बनवत आहे यशस्वीसाठी टोपी आणि आता यशस्वी आणि विहान झोपलेत, त्याच्यानंतर हे बनवायला घेतलं आहे, त्याच्यामुळे मी हळू आवाजात बोलते. तर या ठिकाणी 9 इंच रुंद आणि 36 इंच लांब अशा पद्धतीचा मी कपडा घेतला आहे. आता एकसारखा लांब कपडा नव्हता त्याच्यामुळे 2 तुकडे घेतलेत. आता हे मी जोडून घेते आणि त्याच्यानंतर पुढचं मी नंतर कंटिन्यू करते.
तर या ठिकाणी मी बनवणार आहे ससा टोपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आपली टोपी कशा पद्धतीने होते ते. आता दोन्ही सरळ बाजू आतमधून टाकल्यात आणि त्याच्यानंतर आता मी हे पार्ट जॉईंट करून घेते. तर या ठिकाणी आता मी टीप मारून घेतली. आता बऱ्याच दिवसांनी मी मशीनवर बसले, त्याच्यामुळे मला काय कात्री वगैरे भेटली नाही, मी साधी जी होती तीच घेतली. तर या ठिकाणी बघू शकता आपले जे दोन्ही पण पार्ट आहे सरळ बाजूचे ते वरतून आलेले आहेत. तर इकडं पण एक मी दाबटीप देऊन घेते. तर या ठिकाणी बघू शकता मी दाबटीप दिलेली आहे आणि दोन वेगवेगळे तुकडे होते ते एकत्र जॉईंट करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आता अशा पद्धतीने एक लांब पट्टी तयार झालेली आहे आणि ही पट्टी आता आपल्याला 36 इंच मोजून कट करायची आहे. जर तुमच्याकडे एक खटी जर 36 इंच लांब कपडा असेल तरी चालतो, पण माझ्याकडे एक खटी लांब कपडा नव्हता, त्याच्यामुळे मग मी दोन तुकडे जॉईन करून आता त्यातून 36 इंच कपडा काढून घेत आहे. तर आता हा कट करून घेते आणि त्याच्यानंतर पुढे व्लॉग कंटिन्यू करते. तर या ठिकाणी हा जो कपडा आहे 36 इंच लांब आणि 9 इंच रुंद, तर तो या ठिकाणी असा डबल फोल्ड केला आहे. तर सरळ बाजू जी आहे ती आतमधून टाकली आहे. तर एकसारखा करायचा. आता सध्या व्हिडिओ शूट करायला स्टँड या ठिकाणी ॲडजस्ट होत नाही, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने तुम्हाला फक्त दाखवते आणि नेक्स्ट टाईम परत एक छानसा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करेन. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचे, एक बंद बाजू आपल्या साईडला आली पाहिजे आणि खालच्या दोन ह्या मोकळ्या बाजू. तर अशा पद्धतीने सगळा कपडा एकसारखा करायचा आहे. याला इस्त्री फिरवून घ्यायची आहे जेणेकरून घड्या वगैरे सगळ्या जातात. आणि आता या ठिकाणी आता एक हातात कॅमेरा आहे त्याच्यामुळं व्यवस्थित असं दाखवता येईल की नाही माहीत नाही, पण या ठिकाणी या कोपऱ्यावरून इथे 3.5 इंचावरती खून करायची आहे इकडे. त्याच्यानंतर इकडच्या कोपऱ्यावरून पण 3.5 इंचावरती खून करायची आणि वरतून 2.5 इंचावरती मी खुणा करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी बघू शकता ह्या कोपऱ्यापासून इथपर्यंत 3.5 इंच, इथपासून इथपर्यंत 3.5 इंच, इथपासून इथपर्यंत 2.5 इंच, इथपासून इथपर्यंत 2 इंच, इथपासून इथपर्यंत 2 इंच. आणि त्याच्यानंतर आपल्याला याला शेप देऊन घ्यायचे. तर या ठिकाणी इथला जो पॅच होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि हा आपल्याला टाकून नाही द्यायचा, याच्यापासून नॉट बनवायची. ती नॉट मी आता बनवून घेते. या ठिकाणी अशा पद्धतीच्या दोन नॉट तयार झालेल्या आहेत ह्या मधल्या कपड्याच्या. चला आता मी स्टिच करून घेते आणि नंतर फायनल तुम्हाला टोपी दाखवते. पिल्लू उठलं झोपेतून, त्याच्यामुळं मग आता मी तिला पहिलं झोपी लावते आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. नाहीतर मग मी एक सेपरेट व्हिडिओ बनवल टोपीवरती, म्हणजे ससा टोपीवरती, कारण की तिला जरी झोपी लावलं तरी मग मला मोठ्या आवाजात आता बोलता येणार नाही, कारण थोडा जरी माझा आवाज ऐकला तर ते लगेच उठून येईल. फायनली आता मी तिला झोपी लावलेला आहे आणि आता राहिलेली जी ससा टोपी आहे ती कंप्लीट करून घेते. आणि आता शक्यतो मला बोलता येणार नाही, कारण की मी जर बोलले तर ती माझ्या आवाजाने परत उठेल. त्याच्यामुळे मी राहिलेली जी प्रोसेस आहे ती एखाद्या नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण परत एकदा दाखवेल. ज्यांना कुणाला इंटरेस्ट असेल ही टोपी कशी स्टिच करायची त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. यशस्वीसाठी मी ही ससा टोपी स्टिच केली रात्री 12 वाजता, म्हणजे ती झोपल्यानंतर गेली, कारण की लहान मुलं म्हटल्यानंतर मशीनमध्ये वगैरे बोटं वगैरे घालतात, भीती वाटते बोट वगैरेला जखम वगैरे व्हायची, त्याच्यामुळे ती झोपल्यानंतर मी ही स्टिच केली.